सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे धोंड केडगाव. आवक 2308 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 594 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1350 रुपये, तर सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 479 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक 1946 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1810 रुपये, तर सर्वसाधारण दर 1110 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 55 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1510 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 5257 क्विंटलची. कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1510 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 15,475 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 25 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये.